नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सारीपुत्र आणि भगवान गौतम बुद्ध यांची antim bhet याविषयी माहिती घेणार आहोत. भगवान गौतम बुद्ध ज्यावेळेस श्रावस्ती येथे जेतवनामध्ये गंधकुटीत वास्तव्याला होते आणि सारीपुत्र पाच भिक्खूसह तिथे आगमन करता झाला होता. त्या ठिकाणी सारीपुत्र हा पाच भिक्खूसहित भगवान बुद्धाकडे आलेला होता. तथागतांना त्याने प्रथम वंदन केले आणि तथागतांना तो म्हणाला, हे तथागत, या इहलोकी त्याच्या जीवनाचा अंतिम क्षमी समीप आला आहे. तथागत मला ही नश्वर काया त्यागण्याची अनुमती देतील काय? परिनिर्वाणासारखे एखादे स्थान निश्चित केले आहे काय? असे तथागतांनी त्याला विचारणा केली. त्यानंतर सारीपुत्र म्हणाला, मगध देशातील नालक नाम गावी माझा जन्म झाला आहे. मगध देशातील नालक ह्या छोट्याशा गावी माझा जन्म झालेला आहे. त्या ग्रही माझा जन्म झाला आहे, ते अजून शाबूत आहे आणि ते ग्रह मी माझ्या परिनिर्वाणासाठी मी निवडले आहे. त्यानंतर भगवान बुद्ध बुद्ध म्हणाले, हे प्रिय सारीपुत्रा, तुला योग्य वाटेल तसे तू करावे. आणि तथागत चरणी सारीपुत्र नतमस्तक झाला आणि तो म्हणाला, आपली चरणवंदना करण्याचा मान मिळावा एवढ्यावरच इच्छेस्तव मी एक सहस्त्र कल्याणपर्यंत पारमितांचे आचरण केले होते. मला माझे इप्सित साध्य झाले आहे. आता माझ्या आनंदाला सीमा नाही. आमचा पुनर्जन्मावर विश्वास नाही, म्हणून मी ही आपली अंतिम भेट घेत घेण्यासाठी येथे आलो आहे. तथागताने मला माझ्या दोषाबद्दल क्षमा करावी असे तो सारीपुत्र तथागतांना म्हणाला. माझा अंतिम समीप जवळ आला आहे. त्यानंतर तथागत म्हणाले, हे सारीपुत्रा, क्षमा करण्यासारखे काहीही नाही.
आणि सारीपुत्र नंतर जाण्यासाठी उभा राहिला आणि तथागत त्याच्या सन्मानार्थ उभे राहिले आणि त्याला निरोप देण्यासाठी तथागत गंधकुटीच्या वरांड्यापर्यंत आले. त्यानंतर सारीपुत्र तथागतांना म्हणाला, जेव्हा आपले प्रथम दर्शन घडले तो क्षण आनंदाचा होता. आता आपल्या दर्शनाने मला आनंद होतो आहे. माझ्यासाठी हे आपले अंतिम दर्शन आहे. आता पुन्हा आपल्या दर्शनाची मला पुन्हा संधी लाभणार नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. आपले दोन्ही कर जोडून तथागताकडे पाठ न फिरवता सारीपुत्राने तथागतांचा निरोप घेतला. त्यानंतर भगवान गौतम बुद्ध तेथे उपस्थित भिक्खूंना उद्देशून म्हणाले, आपल्या ज्येष्ठ बंधू पाठोपाठ जावे. आणि प्रथमच भिक्खूसंघ तथागतांना सोडून सारीपुत्रा पाठोपाठ गेला. सारीपुत्र आपल्या घरी पोहोचला आणि तिथे त्याच्या स्वतःच्या घरी गेल्यानंतर जेथे त्याचा जन्म झाला होता आणि त्या ठिकाणी तो गेल्यानंतर त्याचा हा त्याने देह ठेवला आणि दा सारीपुत्राचा त्यावेळेस तिथे अंत्यसंस्कार करण्यात आला. त्याच्या अस्थी तथागताकडे परत आणल्यात आणि सारीपुत्राच्या अस्थी स्वीकारल्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्ध ज्यावेळेस भिक्खूंना उद्देशून म्हणाले की तो सुज्ञतम होता, त्याच्या ठाई संग्रहवृत्तीचा लवलेशही नव्हता, तो उत्साही आणि परिश्रमी होता, त्याला पापाची घृणा वाटत होती. हे भिक्खूंनो, त्याच्या या अस्थी पहा. क्षमाशीलतेत तो पृथ्वीसम दृढ होता. क्रोध कधीही त्याच्या चित्ताला शिवला नाही. तो कधीही तृष्णेच्या आहारी गेला नाही. त्याने आपल्या तृष्णेवर विजय संपादन केला होता. करुणा, बंधुभाव आणि प्रीती याची तो प्रतिमूर्ती होता. त्याच समयी महामौद्गल्यायन राजगृहासमीप एकांत विहारात वास्तव्याला होता. तथागतांच्या वैऱ्यांनी योजलेल्या वधिकांनी त्याचा वध केला. त्याच्या वधाची दुःखद वार्ता तथागतांना करण्यात आली. सारीपुत्र आणि मौद्गल्यायन तथागतांचे दोन प्रमुख शिष्य होते. त्यांना धम्मसेनापती व धम्मसंरक्षक असे संबोधले जात असे. आपली धम्म परंपरा निरंतर राहावी यासाठी तथागत या दोघांवर निर्भर होते. आपल्या हयातीत या दोघांच्या निधनाने तथागत अतिव्यथित झाले. तथागतांना श्रावस्ती येथे वास्तव्यात असता गम्य नव्हते. या दुःखवियोगातून मुक्त होण्यासाठी त्यांनी श्रावस्तीचा निरोप घेतला.
अशा प्रकारे भगवान गौतम बुद्ध यांचे जे दोन विश्वासू जे विश्वासू सेवक होते, त्यांचे जे शिष्य होते, ते दोन्ही मृत्यू पावल्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्धांनी श्रावस्ती या ठिकाणाहून आपले प्रस्थान केले. अशा प्रकारे भगवान गौतम बुद्ध आणि सारीपुत्र यांची ही शेवटची अंतिम भेट होती. तथागत गौतम बुद्धाचा विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचावे यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा पोहोचत राहतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.